रथसप्तमीची सूर्यदेवांची पूजा कशी करायची, त्यांना अर्घ्य कसं द्यायचं, का द्यायचं, कोणता मंत्र म्हणायचा, त्याचबरोबर दूध उतू कसं घालायचं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चार फेब्रुवारीला आहे रथसप्तमी आणि त्या दिवशी आपल्याला भगवान सूर्यांना अर्घ्य द्यायचं, त्यांची पूजा मांडायची, त्यांच्या प्रतिमेची पूजा करायची, त्यांची सेवा करायची आहे, त्याचबरोबर दूध उतू घालायचं आहे. तर हे सगळ्या सेवा कशा करायच्या त्याची माहिती बघणार आहोत, त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सूर्यदेवांना आपण अर्घ्य देतो, तर अर्घ्य का द्यावं? बघा, सूर्यदेवांना अर्घ्य अतिशय महत्त्वाचा महत्त्वाची सेवा आहे आणि लवकर प्रसन्न होतात सूर्यदेव आपल्या आप आपण त्यांना अर्घ्य जर दिलं तर. तर अर्घ्य कसं द्यायचं? तर अर्घ्य देते वेळेस सर्वप्रथम जे अर्घ्य आपण देतो ते पाणी कोणाच्याही पायाखाली ओलांडण्यात आलं नाही पाहिजे. कारण काय काय लोक काय करतात की गॅलरीमध्ये आणि किंवा टेरेसवर उभा राहतात आणि वरून पाणी खाली सोडतात, मग ते पाणी काय होतं की खाली रोडवर येतं, पायाखाली येतं. तसं करायचं नाही. तुम्ही वाटलंच तर खाली टोपलं एखादं बकेट वगैरे ठेवा, त्याच्यात द्या आणि ते पाणी नंतर झाडांना पण टाकू शकता. सर्वप्रथम हे करायचं, कोणाच्याही पायाखाली आलं नाही पाहिजे. त्याच्यानंतर तुमची स फ्लॅटची सिस्टीम असेल, तुम्हाला जर नाहीच देता आलं असं बाहेर कुठे सूर्यदेवांना बघून, तर तुम्ही बाथरूममध्ये पण आंघोळ करता वेळेस तुमची आंघोळ झाली की बाथरूममध्ये पण तुम्ही अर्घ्य अर्घ्य देऊ शकता. पूर्वेकडे तोंड करायचं आणि भगवान सूर्यांना अर्घ्य द्यायचं. तर अर्घ्य देते वेळेस काय करायचं, तांब्यात पाणी घ्यायचं, तांब देवाचा तांब्या तांब्याचा पान तांब्या असतो तो पाणी भरून घ्यायचा, स्वच्छ पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा फूल आणि पांढरे तीळ टाकायचे आणि तो तांब्या भरून घेतल्यावर त्याच्यावर एक माळ गायत्री मंत्र म्हणायचा. डायरेक्ट अर्घ्य द्यायचं नाही आहे, एक माळ गायत्री मंत्र म्हणायचा आणि त्याच्यानंतर भगवान सूर्यांना अर्घ्य द्यायचं. ओम सूर्यदेवाय नमः म्हणत अर्घ्य द्यायचं. अर्धा तांब्या पाणी अर्घ्य द्यायचं, अर्धा तसाच ठेवायचा आणि घरातल्या सगळ्यांनी तो प्रसाद म्हणून ते तीर्थ घ्यायचं आहे. हे असं करायचं, पूर्ण तांब्या अर्घ्य द्यायचं नाही, अर्धाच द्यायचा आणि अर्धा आपण प्यायचा. त्याच्यानंतर हे काम सगळ्यांना करायला लावायचं. सगळ्यांनी, तुमच्या घरात मुलं असतील मुलांना करायला लावा, मोठे छोटे सगळ्यांना, जे किती कामात असू द्या त्यांना ते दोन मिनटं तुम्हाला अर्घ्य द्यायला लावायचं आहे. कारण आपण हे तसं तर रोज द्यायला पाहिजे, पण आपण रोज आपल्याकडून हे होत तर मग उद्या म्हणजे रथसप्तमीच्या दिवशी का होईना नक्की द्यायला लावा. तर हे झालं. त्याच्यानंतर आपण सूर्यदेवांची पूजा मांडणार आहोत. अतिशय सोपी साधी पूजा आहे, जास्त तुम्हाला बाहेरून पण काही आणायची गरज नाही, जे घरामध्ये तुमच्या उपलब्ध आहे त्याच्यातूनच तुम्हाला पूजा करायची आहे. फक्त फुलं बाहेरून तुम्हाला आणावं लागतील. तर काय करायचं, आपल्या घरामध्ये जर तुमच्याकडे सूर्यदेवांचा फोटो असेल तर सप्त अश्वाच्या रथावर आरूढ झालेल्या भगवान श्री सहस्ररश्मीचे आपल्याला पूजा करायची आहे. म्हणजे तांब्या सॉरी रथावर बसलेले सूर्यदेव फोटो तुम्हाला इझिली कुठेही मिळून जातो किंवा रांगोळीचे छापे पण आलेले आहेत, त्याचे पण तो छाप्या पण रांगोळीचा काढून तुम्ही त्याची पण पूजा करू शकता. तर स्वच्छ पाट चौरंग धुवून घ्यायचा, स्वच्छ पुसून घ्यायचा, जागा स्वच्छ पुसून घ्यायची, त्याच्याबरोबर सूर्य वस्त्र त्याच्यावर टाकायचे कोरे. त्याच्यानंतर कोणतीही पूजा आपण करतो त्यावेळेस गणपती बाप्पांची पूजा केल्याशिवाय आपल्याला त्या सेवेचं फळ मिळत नाही. तर ती पूजा सूर्यदेवांचा फोटो मांडायचा, गणपती बाप्पांची पूजा मांडायची, गणपती बाप्पांची मूर्ती घ्या, सुपारी घ्या, जे असेल ते घ्या. त्याच्यानंतर त्याच्यावर पाणी टाकायचं, ओम गण गणपती नमः म्हणत अभिषेक गणपती बाप्पांचा करायचा. स्वच्छ मूर्ती पुसून घ्यायची, त्याच्याखाली फुलं किंवा अक्षता टाकायची, तिथे पूजामध्ये ती मूर्ती ठेवून द्यायची. त्याच्यानंतर त्यांना दुर्वा, लाल कलरचं फूल व्हायचं, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. ही झाली गणपती बाप्पांची पूजा. त्याच्यानंतर आपण संक्रांतीच्या वेळेस जो खण घेतला होता मातीचा, ज्याला बोळके आपण म्हणतो, ते त्याच्या त्याच्यापैकी एक बोळकं घ्यायचं, त्याची त्याला हळदी कुंकू लावायचं आणि त्याच्यामध्ये सप्तधान्य टाकायचं. आता तुम्ही वेगवेगळे पण सप्तधान्य ठेवू शकता किंवा मिक्स पण करून ठेवू शकता, फक्त सप्तधान्य ठेवायला महत्त्व आहे. तर त्याच्यामध्ये सप्तधान्य टाकायचं. आता जे घरामध्ये तुमच्या असतील डाळी दुळी आपल्या सगळ्या घरामध्ये असतं, तर सगळं सप सात धान्य ते मिक्स करायचे आणि त्या बोळक्यामध्ये टाकायचे, त्याला हळदी कुंकू लावायची आणि त्या पूजेमध्ये ते ठेवून द्यायचं. त्याच्यानंतर तिळगुळाचा प्रसाद तिथे ठेवायचा नैवेद्य म्हणून. त्याच्यानंतर आता ही पंचोपचार पूजा झाली सूर्यदेवांची. त्याच्यानंतर सेवा करायची आहे तुम्हाला. आता ही सगळी पूजा करते वेळेस तुम्हाला सूर्यदेवांचा मंत्र म्हणत तुम्हाला ही सगळी पूजा करायची आहे. बडबड दुसरी इतर करत मग पूजा करायची नाही आहे. तर ही सगळी पूजा झाल्यावर तुम्हाला सेवा करायची आहे. दिवसभरातून कधीही सेवा करा, पण सेवा करा, नुसती पूजा मांडू नका, सेवा पण करा. तर सेवा काय करायचं आहे, आदित्य हृदय स्तोत्र एक वेळेस तुम्हाला घ्यायचं आहे. त्याच्यानंतर सूर्यकवच स्तोत्र आणि सूर्य अष्टक स्तोत्र ह्या तिन्ही सेवा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि एक माळ श्री सूर्यनारायणाची तुम्हाला घ्यायची आहे. ह्या सगळ्या सेवा तुम्हाला यूट्यूबला पण मिळून जातील. यूट्यूबला मोबाईलवर लावून दिलं आणि आपण नुसतं ध्यान जरी केलं तरी चालतं, पण सेवा नक्की करा. तर हे झाल्यावर तुम्हाला आता सायंकाळच्या वेळेस तुम्हाला दूध उतू घालायचं आहे. दूध उतू घात घालायचं महत्त्व म्हणजे काय आहे की आपल्या आयुष्याची प्रगती होत असते, माणसाची प्रगती होत असते आणि आपले जे काही आयुष्यामध्ये यशाचे जे रस्ते आहेत ते मोकळे होत असतात. त्याच्यामुळे आपल्याला दूध उतू घालायचं आहे. तर तुमच्याकडे गॅसवर पण तुम्ही घालू शकता दूध उतू. तेच सेम खणाचं जे खणामधलं जे बोळकं असतं ते एक बोळकं घ्यायचं. तुमच्याकडे जर हवनकुंड असेल, हवनकुंडामध्ये तुम्ही जाळ करायचा, त्याच्यामध्ये आहार करायचा आणि त्याच्या जाळ करायचा आणि त्याच्यामध्ये ठेवून त्याला त्याच्यामध्ये दूध उकळू द्यायचं आणि उकळू द्यायचं म्हणजे त्याला चांगलं उतू दे उतू येऊ द्यायचं, उतू खाली गेलं पाहिजे ते.
तरच त्याचं महत्त्व आहे. त्याच्यामुळे उतू जाऊ द्यायचं आणि जितकं त्याच्यामध्ये राहील तितकं ते आपण घरामध्ये प्रसाद म्हणून घ्यायचं. ह्या हा पण उपाय तुम्हाला सायंकाळच्या वेळेस करायचा आहे, तर नक्की करा. सूर्यदेवांचं आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचं स्थान आहे. सेवा, त्यांची पूजा, त्यांची आराधना जर केली तर आपल्या आयुष्यामध्ये बरेचसे संकट, बरेचसे दुःख दूर होत असतात, आपलं आरोग्य चांगलं राहत असतं, आपले यशाचे मार्ग मोकळे होत असतात. त्याच्यामुळे सूर्यदेवांची पूजा रथसप्तमीला सगळ्यांनी करायची आहे, त्यांची सेवा करायची आहे. आणि सूर्यदेवांना अर्घ्य द्यायलासुद्धा विसरू नका, सगळ्यांनी अर्घ्य पण द्यायचं आहे. सूर्यनमस्कार जर तुम्हाला होत असेल तर तुम्ही सूर्यनमस्कारसुद्धा त्या दिवशी करायचा आहे. एक वेळेस करा, पाच वेळेस करा, अकरा वेळेस करा, जितकं तुम्हाला शक्य होईल तितकं सूर्यनमस्कारसुद्धा करा. आपलं आरोग्य त्याने चांगलं राहत असतं, तर नक्की करा. आणि होत असेल तर रोज करायची सवय लावा. अर्घ्य द्यायला आणि सूर्यनमस्काराला ह्या दोन गोष्टी तुम्ही रोज कर, तुम्हाला जर शक्य झाल्या तर रोज करा, न चुकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.